अशी शपथ घेतो की भारत देशाप्रती व विधीद्वारा प्रस्थापित झालेल्या भारताच्या घटनेशी श्रद्धा व सत्यनिष्ठा बाळगू. तसेच आम्ही आमच्या पदाची कर्तव्ये निष्ठेने, प्रामाणिकपणे व निपक्षपातीपणे व कोणत्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता पार पाडू. यासाठी ईश्वर आम्हाला सहाय्य करो. जय हिंद.
घेतली मी शपथ आता कर्तव्यदक्ष पोलीस होऊ, कर्तव्याला जागू, माणुसकीने वागू, तत्परतेने काम करू, तपासही योग्य लावू, दुर्बलांच्या रक्षणाकरिता दुर्जनांना लक्ष्य करू. घेतली मी शपथ आता कर्तव्यदक्ष पोलीस होऊ.